या देशाच्या समतेसाठी, लोकशाहीसाठी आणि स्वातंत्र्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, हौतात्म्य पत्करलं, त्या सर्व महामानवांच्या विचारांना मी विनम्र अभिवादन करतो. आज या मंचावरती उपस्थित असणारे या पहिलीपासून हिंदी त्रिभाषा सक्तीचे महाराष्ट्र द्रोही राजकारण दोन हजार पंचवीस या पुस्तिकेचे संपादक गिरीश सामंत सर आणि डॉक्टर प्रकाश परब सर, आणि त्याचबरोबर माझ्या आधी बोललेले वक्ते पत्रकार प्रशांत कदम आणि प्रियांका तुपे, आणि या पुस्तकाला ज्यांनी प्रस्तावना लिहिलेली आहे ते दीपक पवार सर, महा मराठी अभ्यास केंद्राचे सर्व पदाधिकारी आनंद भंडारे सर, चिन्मयीताई आणि साधनाताई. या पुस्तिकेचं खरं तर प्रकाशन झालं असं सुरुवातीलाच मी जाहीर करतो, ते काम प्रियांका तुपेंनी करायला पाहिजे होतं. आणि ही अत्यंत चांगली पुस्तिका आणि आपल्यासमोर मराठी अभ्यास केंद्राने दिलेली आहे आणि त्याबद्दल मराठी केंद्र मराठी अभ्यास केंद्राचे आभार मानले पाहिजेत. आज या कार्यक्रमाला आमचे मार्गदर्शक सहकारी डॉक्टर ज्ञानेश महाराव सर सुद्धा उपस्थित आहेत. या संपूर्ण लढ्यामध्ये सुरुवातीपासूनच ते आहेत. तर आज अत्यंत महत्त्वाच्या दिवशी आणि ही पुस्तिका आपल्यासमोर येते. ही पुस्तिका जी आहे ती एका अर्थानं त्यांनी डॉक्युमेंटेशन शब्द वापरला आणि त्याला आता प्रशांत कदम सर म्हणाले की हेच आमचं मराठी माणसाचं मत आहे त्रिभाषा सक्तीबद्दल. हे जेव्हा एखादं गाणं गाणं जेव्हा लोकगीत बनतं तशा पद्धतीनं काही एका समूहाचं, एका गटाचं म्हणणं हे जनतेचं म्हणणं बनतं, तर त्या पद्धतीचं हे एक उदाहरण आहे असं मला वाटतं. आणि हे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मराठीच्या भवितव्याच्या बाबतीत आहे. आजच्या दिवशी हे हे ही पुस्तिका प्रकाशित करण्याचं आपण ठरवलं ते फार चांगलं झालं. आज आपण एकशे पाच एकशे सात हुतात्म्यांनाही अभिवादन केलं. एका अर्थानं मी मगाशी मला वाटतं यांना म्हटलं परब सरांना की याच्यामध्ये बेचाळीसाव्या नंबरवर सखाराम ढमाले आहे आणि ते माझे चुलत आजोबा होते. तर एका अर्थानं तेही नातं या संयुक्त महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये आहे. प्रश्न असा आहे की आज प्रकाशित केलं हे फार चांगलं झालं, कारण आपल्या समकालीन गोष्टींचाही इतिहास अत्यंत चुकीच्या पद्धतीनं लिहिला जातो. आणि आमचे एक मार्गदर्शक, आमचे राजकीय गुरु, सामाजिक गुरु असलेले भाई एन डी पाटील सर म्हणायचे की त्यांनी लालजी पेंडसेंच्या पुस्तकाला लिहिलेल्या प्रस्तावनेमध्येच ते म्हणलेलं आहे की महाराष्ट्राचा मंगल कलश, महाराष्ट्राचा संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश यशवंतराव चव्हाणांनी आणला, या आरोपातून आपण यशवंतराव चव्हाणांची निर्दोष मुक्तता करूया. तर हे केलंच पाहिजे, कारण तो मंगल कलश या हुतात्म्यांनी आणलेला आहे, त्यांनी आपलं रक्त सांडून या ठिकाणी आणलेला आहे. आणि मराठीचा महाराष्ट्राचा प्रवास कसा आहे हेही आपण आज बघितलं पाहिजे की एका बाजूला हुतात्मा चौकामध्ये, म्हणजे आज आपण त्याला हुतात्मा चौक म्हणतो, त्या चौकामध्ये एकशे सात लोकांचं रक्त सांडलं, तिथपासून महाराष्ट्राची सुरुवात झालेली आहे. आणि आज मराठी शाळा बंद पाडून हजारो बहुजनांना, लाखो बहुजनांना शिक्षणाच्या बाहेर फेकण्याच्या रक्तहीन कत्तली चालू आहे. तेव्हा एक रक्तपातापासून एका रक्तहीन कत्तलीपर्यंत हा आपला गेल्या साठ पासष्ट वर्षाचा मराठीचा प्रवास आहे. आणि हे अत्यंत धोकादायक आहे, कारण रक्तपात दिसतो, रक्तपात सांगता येतो, रक्तपात समजावून सांगण्यासाठी फार काही कष्ट घेण्याची गरज नसते. पण एका विशिष्ट पद्धतीनं जेव्हा गोष्टी घडत असतात आणि राजकारण घडत असतं, वर्चस्व आणि शोषणाची नवी नवी माध्यमं, नवी नवी तंत्र वापरून बहुजन समाजाला त्यांच्या हक्क अधिकारापासून जेव्हा बाजूला करण्याचे प्रयत्न होतात, त्याला माणूस म्हणून त्याचं अस्तित्व संपवण्यासाठीचे जे प्रयत्न होतात, त्यातला एक भाग म्हणजे त्या माणसापासून ती भाषा काढून घेणं. माणूस भाषेशिवाय जगू शकत नाही आणि म्हणून त्याची स्वतःची, त्यानं त्याच्या स्वतःच्या जीवन प्रवासात जगण्याच्या संघर्षात कमावलेली ती भाषा आहे, ती भाषा त्याच्यापासून काढून घेणं म्हणजे एक प्रकारे त्याला मृत्यूच्या खाईमध्ये लोटण्यासारखं आहे. तर हे जे सांस्कृतिक संघर्षाचं वास्तव आहे, त्या वास्तवामध्ये आपण उभे आहोत. आणि म्हणून हे म्हणजे मी इतिहासाबद्दलच सांगत होतो पुन्हा एकदा, इतिहासातनं बहुजन समाजाला वगळण्याचं नेमकं कारस्थान कशा कशा पद्धतीनं होतं आणि त्याच्या मागे एक एक म्हणजे या पुस्तिका पुस्तिकेचं आणि त्या प्रस्तावनेचंही मी अभिनंदन यासाठी करेन की याच्यातलं एक महत्त्वाचं वाक्य आहे की मराठी भाषेचा प्रश्न हा तुकड्यांनी पाहून चालणार नाही. तो एक काहीतरी मराठी शाळांचा प्रश्न आहे, तो काही मराठी शाळेमध्ये असणाऱ्या शिक्षकांचा प्रश्न आहे, किंबहुना तो काहीतरी शिक्षणाचा प्रश्न आहे. अशा पद्धतीनं या प्रश्नाकडे पाहून चालणार नाही. याचे जे निरनिराळे आयाम आहेत भाषेचे आणि त्या भाषिक राजकारणाचे जे निरनिराळे आयाम आहेत ते या पुस्तिकेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने आलेले आहेत असं मला वाटतं.
कारण आपण जगतो तेव्हा आपण एका विशिष्ट अर्थकारणामध्ये जगतो, एका विशिष्ट सामाजिक व्यवस्थेमध्ये जगतो, एका विशिष्ट सांस्कृतिक वातावरणामध्ये भवतालामध्ये आपण जगत असतो आणि त्या जगण्याचे, त्याच्यामध्ये असणाऱ्या पारंपरिक प्रचलित शिक्षणाचे, त्या त्याच्याबरोबरच्या अनौपचारिक शिक्षणाचे, एका कुटुंब पद्धतीचे, त्याचबरोबर लहान मुलांच्या शिकण्याचे, लहान मुलांना शिकवण्याचे, असे वेगवेगळे गो-, वेगवेगळ्या गोष्टी या भाषा नावाच्या एका घटकाच्या भोवती एकत्रित आलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये एक राजकारण घडत असतं आणि त्याच्या आधारे या देशातली शोषण करणारी व्यवस्था आपल्यासाठीची अधिमान्यता, आपल्यासाठीची सहमती ही मिळवत असते. म्हणजे शोषण करणाऱ्या जनतेला त्यांचं शोषण होत असताना सुद्धा ते शोषण नाही, किंबहुना शोषणातून बाहेर पडण्याचा तो मार्ग आहे, अशा प्रकारचा एक चुकीची जाणीव, अशा प्रकारचा फॉल्स कॉन्शियसनेस देण्याचा प्रयत्न, प्रकार हा सत्य, सत्तेच्या माध्यमातून होत असतो आणि भाषा हे त्याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांचं एक महत्त्वाचं हत्यार असतं. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की एकोणीसाव्या शतकामध्ये जेव्हा वाद चालला शिक्षणाच्या संदर्भामध्ये, तेव्हा इंग्रजी शिक्षणापेक्षा संस्कृतला महत्त्व देण्याकडे कल होता आणि पेशवाईमधली जे वर्गळ्यांनी दान करण्याची पद्धत होती त्याच्याऐवजी संस्कृतला मान्यता देणाऱ्या ब्राह्मणांना अधिक्रम देण्याचं किंवा त्यांना बक्षीस देण्याची पद्धत ब्रिटिश राजवटीमध्ये दक्षिणा प्राईज कमिटीच्या निमित्ताने कशी बेबानूनपणे येते हे एकोणीसाव्या शतकातलं भाषेचं राजकारण हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि जसजसं संस्कृताऐवजी इंग्रजी ही एक ज्ञानभाषा आहे असं म्हणल्याबरोबर, असं घटित तयार झाल्याबरोबर या देशातल्या अभिजनांनी स्वतः संस्कृतपासून इंग्रजीकडे कशा पद्धतीनं मार्गक्रमण केलेलं आहे हेही आपण बघायला पाहिजे. त्याच काळामध्ये जेव्हा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर म्हणजे दीडशे वर्षाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाषेचा मुद्दा एक फक्त याच्यामध्ये मी मतभेदाचा मुद्दा मांडतो की पेशवाई पडल्यानंतर संयुक्त महाराष्ट्रापर्यंत अशा पद्धतीचं भाषिक सत्वाचं राजकारण झालं नाही असं नाही, ते करण्याचा प्रयत्न महात्मा फुलेंनी केलेला आहे आणि तो संपूर्ण सत्यशोधक चळवळीनं केलेला आहे. आणि म्हणून नव्या पद्धतीनं आपले प्रश्न आपल्या भाषेमध्ये मांडणं हा जो प्रकार आहे तो महात्मा फुले, कृष्णराव भालेकर, या मुंबईमध्ये नारायण मेघाजी लोखंडे रविवारच्या सुट्टीचा प्रश्न जो आहे तो खंडोबाचा वार म्हणून, म्हणजे सत्यशोधक चळवळ भाषा, संस्कृती आणि सामाजिक जीवन या सगळ्यांना एकत्रित पद्धतीनं या बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषेत सम्यकपणे ते बघत होती आणि ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. या पद्धतीनं जर आपण बघितलं तर स्वातंत्र्योत्तर काळात काय झालेलं आहे की मराठीला प्रमाण भाषा म्हणण्याकडे कल संयुक्त महाराष्ट्र लढवला बहुजनांनी, या कामगारांनी, या मुंबईतल्या कामगारांनी, महाराष्ट्रातल्या शेतकरी जनतेनं, म्हणजे तीन नेते होतेच, कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे, प्र के अत्रे, आचार्य प्र के अत्रे, भाई S M Joshi, S M Sathe, S M Joshi आल्यामुळे महाराष्ट्रातला मध्यम वर्ग त्याच्यामध्ये आला आहे. पण जेव्हा क्रांतिसिंह नाना पाटील, कर्मवीर दादासाहेब गायकवाड, शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर गवाणकर आणि भाई उद्धवराव पाटील ही बहुजन समाजातली शेतकरी जाती जमातीतली मंडळी जेव्हा याच्यामध्ये आली तेव्हा हा संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा जनतेचा लढा बनला, हा तळागाळातल्या शोषित कष्टकरी जनतेचा लढा बनला. या इतिहासाकडेही आज दुर्लक्ष केलं जात आहे. हे आपण बघितलं पाहिजे की कल्याणकारी भांडवलशाहीच्या सुरुवातीला इथल्या वर्चस्ववाद्यांनी मराठीला प्रमाण भाषेकडे नेण्याचा आग्रह धरला. त्यावेळेस क्रांतिसिंह नाना पाटील हे संसदेमध्ये जाऊन आपल्या ग्रामीण मराठी बोलीमध्ये भाषण करत होते. हा हा विरोधाभास आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि मग प्रमाण भाषेकडे नेणारे लोक जे आहेत त्यांनी अभिजात दर्जाचा आग्रह धरलेला आहे. आता अभिजात आणि प्रमाण, प्रमाण म्हणजे काय, तर प्रमाणमध्ये सदाशिव पेठेत जे बोललं जातं त्याला प्रमाण मानण्याची पद्धत ही रूढ झालेली आहे. आणि एका बाजूला बोली भाषांचा खात्मा करण्यात आलेला आहे, म्हणजे बोली भाषांना स्पर्धेतून बाद करण्यात आलेला आहे. संस्कृतचं अस्तित्व कायम ठेवण्यासाठी आकाशवाणीवर संस्कृत लावण्यात आलेली आहे. आणि तिसऱ्या बाजूला प्रमाण भाषेतून पाठ्यपुस्तकं हे वितरित करण्यात आलेले आहेत. तर हे जे राजकारण आहे हे प्रमाण भाषेकडून, हे कल्याणकारी भांडवलशाही प्रमाण भाषेचं होतं, ते जागतिक भांडवलशाहीमध्ये अभिजात दर्जाचं झालं. म्हणजे महाराष्ट्रातला येणारा नवा अभिजन हा गुजराती भांडवलदाराच्या बरोबर, कारण संयुक्त महाराष्ट्राची लढाई हे मराठी भाषेची लढाई होती, त्याच पद्धतीनं गुजराती भांडवलदार वर्गाच्या विरोधातली सुद्धा होती, कारण द्विभाषिक हे गुजराती भांडवलदारांना पाहिजे होतं. आज गुजराती भांडवलदार हा द्विभाषिकापुरतच त्याचा भूक, त्याची भूक नाहीये.
आता हे गुजराती भांडवलदार मोदी शहांच्या निमित्तानं, अदानी अंबानींच्या पाठीराख्यानं संपूर्ण देशाचा घास घेण्याची अभिलाषा बाळगतायत. तेव्हा त्यामुळे कल्याणकारी भांडवलशाहीच्या काळात असलेली ही लढाई ही राष्ट्रीय पातळीवर गेलेली आहे. त्यामुळे इथला अभिजन हा आता हिंदीशी एकरूपता साधू इच्छितोय आणि राष्ट्रसंघाच्या भाषेत समरस होऊ इच्छितोय. तर ही समरसता जी येते ती भाषिक वर्चस्वाचं राजकारण आणि हिंदीच्या निमित्तानं इंग्रजी बरोबर जागतिक भांडवलशाहीशी संधान साधण्याची गोष्ट आहे. तेव्हा भांडवलशाहीचा विस्तार आणि भांडवलशाहीची खोली याच्याशी भाषिक राजकारण हे जोडून घेण्यामध्ये तिथले वर्चस्ववादी शक्ती ही कायम यशस्वी झालेली आहे. आपण मात्र अजूनपर्यंत ते समजू शकलो नाही, याच्यातली गुंतागुंत. आणि म्हणून हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्या पद्धतीनं गुजराती भांडवलदारांची जागा आता अंबानी आणि अदानींनी घेतलेली आहे, त्यामुळे भूगोल हा सुद्धा नव्या पद्धतीनं, भाषिक भूगोल हा आता नव्या पद्धतीनं अस्तित्वात येणार आहे. त्यामुळे भारता आदिवासींच्या संदर्भात काय झालं हा प्रश्न आहे. भाषावार प्रांतरचना तयार करताना मराठीवर अन्याय झाला म्हणून आपण बोलतो. आम्ही एकोणीसशे एकोणनव्वद साली सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या नेतृत्वाखाली पश्चिम भारतीय स्वायत्त आदिवासी राज्याची मागणी केली. कारण काय? कारण हेच होतं की या देशामध्ये भाषावार प्रांतरचना करताना आदिवासींच्या आदिवासींच्या भाषेला आयडेंटिफाय करण्यात आलेलं नाही आणि म्हणून डांगमध्ये गेलेला गामित आणि नवापूरमध्ये महाराष्ट्राच्या, ज्या नवापूरचं रेल्वे स्टेशनचा एक पट्टा गुजरातमध्ये आहे आणि एक पट्टा, एक प्लॅटफॉर्म हा महाराष्ट्रामध्ये आहे. पलीकडेही गामित आहेत, इकडे गावित आहेत, कोकणी आहेत पलीकडे डांगमध्ये आणि महाराष्ट्रात साक्रीमध्ये कोकणी आहेत. त्यांची भाषा एक आहे पण त्यांची राज्य वेगळी आहेत. मग भाषावार प्रांतरचनेच्या वेळेस आदिवासींना, विविध ठिकाणच्या आदिवासींना, जे भिल्लांच्या बाबतीत आहे तेच गोंडांच्या बाबतीत आहे, गोंड सुद्धा निरनिराळ्या राज्यात विभागले गेलेले आहेत. तेव्हा भाषिक प्रांतरचनेच्या बाबतीमध्ये आदिवासींवर अन्याय झाला आणि आज पुन्हा तो अन्याय कसा होतोय तर आदिवासींची एक स्वतःची भाषा आहे, दुसरे ते मराठी प्रमाण भाषा शिकतात, पलीकडे गुजराती शिकतात, नंतर इंग्रजी आपण पहिलीपासून सक्तीची केलेली आहे. रामकृष्ण मोरे सरांच्या, तुकाराम महाराजांचे वंशज आहेत, त्यांना आम्ही म्हणलं हे कशा कशा पद्धतीनं तुम्ही हे करता, हे अशास्त्रीय आहे. ते म्हणले नाही नाही, नवीन भाषा यायला पाहिजे. आता इंग्रजी मराठी म्हणजे आदिवासी मुलगा मावची शिकतो, बिलोरी शिकतो जन्मताच त्याच्या कुटुंबामध्ये, त्याला मराठी दुसरी भाषा, इंग्रजी ही तिसरी भाषा आणि फडणवीस कृपेवरून चौथी भाषा आता येते आहे. म्हणजे त्यांनी फक्त भाषाच शिकत जगायचं, त्यांनी इंजिनिअरिंग शिकायचं नाही, त्यांनी वैद्यकीय शिक्षण घ्यायचं नाही, त्यांनी वकिली शिकायची नाही, त्यांनी फक्त भाषा शिकत मरायचं. हा नवा फंडा हा फडणवीस साहेबांनी काढलेला आहे. तेव्हा भाषेच्या वर्चस्वामागे एक जात आणि वर्गाचं राजकारण कसं आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे स्पर्धा कमी करण्याचं राजकारण आहे. भाषेच्या आधारे तुम्हाला बाजूला करणं म्हणजे जी संसाधनं आहेत त्या संसाधनांवरच्या मालकीसाठी जी स्पर्धा चालली आहे किंवा उपभोगासाठी जी स्पर्धा चालली आहे त्याच्यामधनं तुम्हाला बाजूला करणं आहे. तुम्हाला प्रमाण मराठी येत नाही, तुम्ही कमी दर्जाचे. तुम्हाला चांगलं हिंदी येत नाही, तुम्ही कमी दर्जाचे. तुम्हाला विशिष्ट प्रकारचं इंग्रजी बोलता येत नाही, तुम्ही कमी दर्जाचे. हा जो दर्जा ठरवण्याचा भाषिक क्रम आहे तो क्रम आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि म्हणून भाषेची अस्तित्वाची जी लढाई या निमित्तानं, कारण शरद जोशींनी स्वतः एक चांगला लेख, मी तो सत्यशोधक जागर आमचं मासिक आहे त्याच्यामध्ये मी तो प्रसिद्ध केला होता. त्यांचं भाषण होतं मराठवाड्यातलं एक. तर शरद जोशींनी एक चांगला मुद्दा उपस्थित केला. त्यांनी म्हणलं की भाषेच्या मरणाची चर्चा चालते किंवा भाषेला किंमत नाही म्हणून कशी येणार? जेव्हा शेतकऱ्याच्या शेतीमालालाच किंमत नाही तेव्हा त्याच्या भाषेला कुठून किंमत येणार? आदिवासींच्या जगण्यालाच किंमत नाही तेव्हा त्याच्या भाषेला कुठून किंमत येणार? तेव्हा जगण्याचा प्रश्न हा भाषेशी जोडलेला आहे, हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या गोष्टी आपण सातत्यानं लक्षात घेऊन या एकत्रितरित्या जोडल्या पाहिजेत, तरच आपल्याला हिंदीची सक्ती येणं आणि अदानींनी धारावीमध्ये प्रवेश करणं या गोष्टींचा संबंध आपण आपल्याला जोडता येईल. जल, जंगल, जमीन याच्यासाठी एकाच वेळेस लढाई चालते ती. भाषेच्या वरचं आक्रमण हे आक्रमण हे अस्मितेवरचं, तुम्ही लढाई पुन्हा उभी करू नये याच्यासाठी आम्ही या संदर्भात सांस्कृतिक आक्रमणाचा हाच भाग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणं हे बहुजन समाजाला स्पर्धेतून कमी करणं याच्यासाठीचाच एक भाग असतो, या सांस्कृतिक राजकारणाचा भाग असतो. आणि म्हणून हिंदी, हिंदू आणि हिंदुस्तान हा नारा जो लावलेला आहे तो लावण्यामागे गोळवलकर गुरुजींचं एक विजन होतं, त्यांची एक त्यांचं एक भवितव्याकडे भविष्याकडे बघण्याचा तो एक दृष्टिकोन होता आणि त्याला उत्तर जर आपल्या पूर्वजांनी दिलेलं आहे, ते सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून दिलेलं आहे, ते कामगार आणि कम्युनिस्ट चळवळीच्या माध्यमातून दिलेलं आहे, ते प्रबोधनाच्या जाती व्यवस्था विरोधी प्रबोधनाच्या माध्यमातून दिलेलं आहे, सामाजिक चळवळींच्या माध्यमातून दिलेलं आहे. या सगळ्यांचा एकत्रित धांडोळा घेणं हे एक महत्त्वपूर्ण काम आहे आणि ते काम, कारण भाषेचा प्रश्न पुन्हा गंमत अशी आहे की संस्कृतला विरोध केल्यानंतर एका ठराविक काळानंतर हा आमच्या धर्माला विरोध आहे. तर धर्म ही या लोकांची लपण्याची जागा आहे. जाती प्रथेला तुम्ही विरोध केला आणि समतेची मागणी केली की आमच्या धर्माला तुम्ही हात घालता. तुम्ही स्त्री पुरुष समानतेची मागणी केली आणि स्त्री शिक्षणाचा आग्रह धरला तर तुम्ही आमच्या धर्माच्या विरोधी आहात. हे जे धर्म धर्म जोडणं आहे तर हे कवच आहे, अधिमान्यता आणि सहमतीसाठी हे तयार केलेलं हे कवच आहे. आणि म्हणून दीपक पवारांचे आभार याच्यासाठी आहे की या पुस्तिकेच्या प्रस्तावनेमध्ये त्यांनी महाराष्ट्र धर्माची चर्चा केलेली आणि याचा जो धर्माशी असलेला संबंध आहे त्याला पर्याय द्यावा लागेल. म्हणजे केवळ मराठी शाळा वाचवण्याची लढाई नाही आहे, तर आम्ही कोणते सांस्कृतिक जग हे आमचं मानतो. आम्ही सीतेला वनवासात पाठवणाऱ्या किंवा सीतेला नाकारणाऱ्या, घटस्फोटित करणाऱ्या पुरुषसत्ताक राम परंपरेचा वारसा सांगणार की न सांगणार याच्याशी सुद्धा हा प्रश्न जोडलेला आहे. दुसऱ्या बाजूला आम्ही आमच्या संस्कृतीमध्ये इथले जे खंडोबा, म्हसोबा, बिरोबा असे देव आहेत, जे ग्रामीण जनतेचे देव आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही काय नातं सांगणार? या देशामध्ये संस्कृतमध्ये जिला स्मशान देवता म्हणलेलं आहे ती निरुती ही प्रत्यक्षामध्ये यज्ञांची आज्ञ यज्ञकर्ती होती आणि ती शेती वाटपाची देवी होती, ती राणी होती आणि ती शेती वाटप करता करता तिनं नृत्य, कला आणि संस्कृतीला जन्म दिला. असं सिद्ध करणाऱ्या शरद पाटलांचा आपण वारसा सांगणार आहोत की नाही? या निरुती, नंतर कालिका, या सर्व देव्यांचं आज एक प्रकारे विडंबन झालेलं आहे. या समृद्ध वारशाची पुनर्मांडणी करणं आणि त्यानिमित्तानं खरा धर्म जागवणं हा महाराष्ट्र धर्माचा अर्थ राहील. आणि म्हणून याची सगळी जी मदार आहे ती भाषेच्या पायावरच उभी राहू शकते आणि त्यामुळे संस्कृतीचा अर्थ हा भाषेच्या अंगानं आपल्याला समजून घेतला पाहिजे, परंपरेचा अर्थ हाही भाषेच्या अर्थ अंगानं समजून घेतला पाहिजे. आणि म्हणून हे करत असताना आज जे लोक आपल्याला कसं कसं बोलायचं, म्हणजे प्रमाण भाषा आणि हिंदी सक्ती भाषेचाच मुद्दा नाहीये, राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं कसं जेवायचं, ताटामध्ये पोळी कोणत्या बाजूला वाढायची, नंतर वरण आधी घ्यायचं की नंतर घ्यायचं, याच्याबद्दल सुद्धा लिहून ठेवलेलं आहे. त्यांनी पूर्वी लिहायचं नाही असं ठरवलं होतं. मला वाटतं ते बरं होतं, कारण ते लिहायला लागल्यावर इतकं भयान लिहितायत. पण ते बरं झालं एका अर्थानं की त्यांच्या जे मनात आहे, त्यांची जी हिंदू राष्ट्राची संकल्पना आहे ती संकल्पना ही कोणत्या संस्कारांची, कोणत्या जातीची, कोणत्या पुरुषसत्तेची कल्पना आहे हे आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून संविधानाला विरोध करता करता ते संघराज्याचा जीव घेऊ इच्छितात आणि संस्कृतीबद्दल बोलता बोलता ते आपल्याला जेवण्याबद्दल, कपडे नेसण्याबद्दल, कमी किंवा जास्त कपडे घालण्याबद्दल असं सांगत सांगत आपल्याला आपल्या जीवनाच्या सर्व अंगांबद्दल ते सांगतात. आणि ते त्यांचं मिशन आहे, ते त्यांना करायचं आहे. पण हे आपल्या बहुजन समाजाला, इथल्या कष्टकरी मध्यम वर्गाला हे समजणं हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण त्यांचे त्यांचं एक काम जे त्यांचं निवडून येण्यासाठीचं जे काही कष्ट होते ते कष्ट निवडणूक आयोग आणि ई व्ही एम मशीन यांनी सोपे करून टाकलेले आहेत. त्यामुळे त्यांना आता भरपूर वेळ आहे राज्य करण्यासाठी. जो भरपूर वेळ मिळालेला आहे त्या वेळेचा उपयोग ते आपल्यावरती सत्ता गाजवण्यासाठी परोपरीनं करतायत, प्रत्येक क्षण क्षण त्यासाठी उपयोगात आणतायत आणि एक प्रकारची हद्दपारी आणि एक प्रकारच्या कत्तलीसमोर ते आपल्याला घेऊन चाललेले आहेत. आणि म्हणून अभिजाततेच्या बद्दलचा एक मुद्दा, डॉक्टर सदानंद मोरे सर आता त्या समितीत आहेत म्हणून मी त्यांचंच उदाहरण सांगतो. धुळ्याला एक मराठी अभ्यास परिषद होती कासव आणि संस्थेच्या वतीनं. त्यावेळेस अभिजात साहित्य संमेलन कोणीतरी सातारमध्ये त्यावेळच्या मराठी साहित्य संमेलनाच्या उरलेल्या पैशातून अभिजात मराठी साहित्य संमेलन घेण्याचा घाट घातला. तर सदानंद मोरे सरांना आम्ही विचारलं की तुमच्या याच्याबद्दल मत काय प्रश्नोत्तरांमध्ये, ते म्हणले अभिजाततेची व्याख्या काय आहे, कारण काहीच सांगता येत नाही. ते म्हणाले की अभिजातबद्दल आता मराठी नाट्यसंगीताला अभिजात संगीत म्हणण्याची एक पद्धत आहे. तर म्हणाले हे अभिजात आहे का, कारण किर्लोस्कर नाट्यमंडळीतल्या देवलांनी जे आत्मवृत्त लिहून ठेवलंय त्याच्यात ते असं म्हणाले की आम्हाला नाट्यसंगीतासाठी पदही सुचत नव्हती, चालीही सुचत नव्हत्या आणि संगीतही सुचत नव्हतं. मग आम्ही काय करायचो तर त्यावेळेस आमच्या गावाकडे तमाशा आला की तमाशीच्या तमाशाच्या कनातीच्या पाठीमागे अंधारात जाऊन बसायचो, कारण तमाशाला जाणं म्हणजे शूद्रांबरोबर बसणं आलं, शूद्रांबरोबर बसणं म्हणजे अधर्म आला. तो अधर्म करण्याच्या ऐवजी आम्ही तमाशाच्या मागे अंधारात बसत होतो आणि एकाने पद लक्षात ठेवायचं, एकाने चाल लक्षात ठेवायची, एकाने संगीत लक्षात ठेवायचं आणि मग येऊन त्याची रिहर्सल आम्ही करत होतो, उजळणी करत होतो आणि त्यातनं आमचं अभिजात नाट्यसंगीत तयार.
आता हे मोरे सरांना जर आठवत नसेल तर आपण परत एकदा आठवण करून देऊया. हे तुम्ही सर, तुम्हीच एक तीस एक वर्षापूर्वी सांगितलेली ही गोष्ट आहे आणि किर्लोस्कर नाट्यमंडळीबद्दलचा इतिहास उपलब्ध आहे, देवारांनी लिहिलेली गोष्ट उपलब्ध आहे. तेव्हा या सगळ्याची आठवण आपण मोरे सरांना करून देऊयात. आणि या अभिजाततेबद्दलची चर्चा या प्रमाण भाषेच्या आणि हिंदी सक्तीच्या निमित्तानं आपण पुढच्या टप्प्यावर नेऊयात. आणि म्हणूनच हे ह्या जो वाद आहे हा सांस्कृतिक संघर्ष आहे आणि हा सांस्कृतिक संघर्ष हा जीवनाच्या सगळ्या भागात खेळला जातोय. तो कधी नागरिकत्वाच्या निमित्तानं येतो आहे, तो कधी राष्ट्रीयत्वाच्या निमित्तानं येतोय. एक सांस्कृतिक राष्ट्रवाद म्हणून हिंदी शब्द, हिंदी संकल्पना हे राष्ट्रवादाशी जोडलेली आहे. खरं तर त्याचा काही संबंध नाही. आमची स्थानिक भाषा ही आम्हाला राष्ट्राबद्दलचं तेवढंच प्रेम सुचवते, शिकवते. किंबहुना स्थानिक भाषेतून बोलणाऱ्यांनीच या देशाची स्वातंत्र्याची लढाई लढलेली आहे. त्यावेळी संस्कृतमधनं बोलणारे कमी होते या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये. जेव्हा, कारण उदाहरण आहे, गांधी जेव्हा पुण्याला सत्यशोधक चळवळीतल्या जेधे मॅन्शनला आले आणि संपूर्ण सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळ ही काँग्रेसमध्ये विलीन झाली, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याच्या उठावाला गती आलेली आहे. त्यानंतरच्या कालखंडामध्ये प्रतिसरकारचे क्रांतिसिंह नाना पाटील हे उठलेले आहेत आणि त्यामुळे चळवळ पुन्हा पुढच्या टप्प्यावर गेली आहे. फैजपूरची काँग्रेस असो, ग्रामीण भागातली शेतकरी, शेतमजूर जनता जेव्हा लढ्यात उतरते तेव्हाच त्या गोष्टी ध्येयापर्यंत जाऊ शकतात, याची उदाहरणं आहेत. आणि म्हणून आज सुद्धा बहुजन समाजानं, शेतकरी, कामगार जनतेनं या लढ्यामध्ये उतरलं पाहिजे. ही अस्तित्वाची लढाई आहे आणि या अस्तित्वाच्या लढाईत महाराष्ट्र धर्म हा आपला सर्वांचा आहे. जाती जातीपाती विरहित महाराष्ट्र आपल्याला उभा करण्यासाठी या कालखंडामध्ये आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. हा समतेवर, लोकशाहीवर आधारलेला महाराष्ट्र आपण उभा करण्याच्या दिशेनं वाटचाल करूयात. त्यासाठी महाराष्ट्र अभ्यास केंद्रानं ही जी लढाई लढलेली आहे, ते सांगतात ते बरोबर आहे की दोन भावांना एकत्र आणण्यापुरती नाही, त्या दोन भावांनी मागितलेला व्यापलेला अवकाश हा त्या अर्थाने फार कमी आहे. त्या पलीकडे फार मोठा अवकाश हा आपल्या मुक्तीसाठी व्यापणं आवश्यक आहे. हा बहुजनांच्या मुक्तीचा प्रश्न आहे आणि म्हणून त्या दिशेनं आपण प्रयत्न करणं, त्या प्रयत्नामध्ये दीपक पवार आणि त्यांचे सर्व सहकारी हे नेतृत्वस्थानी आहेत. महाराष्ट्रामध्ये आम्ही विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं औरंगाबाद, आजच्या छत्रपती संभाजीनगर, धुळे या ठिकाणी परिषदा घेतल्या. महाराष्ट्रभर हा प्रश्न नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ही लढाई अशीच चालू ठेवावी आणि ही दीर्घकाळची लढाई आहे. या ही लढाई हे काही एका दिवसात, दोन दिवसात, एका महिन्यात, एका समितीच्या अहवालानंतर अशी काही संपणारी नाही. या लढाईत आपण सर्वजण एकत्र राहूयात, मिळून राहूयात आणि आगेकूच करूयात या पद्धतीची अपेक्षा मी बाळगतो. आणि मला या ठिकाणी बोलाय बोलण्याची संधी दिली आणि आपणही शांतपणे ऐकलं याबद्दल आपले आभार. सत्य की जय हो. जय महाराष्ट्र, जय मराठी.